श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला काही दिवसात श्रीमंत व्हायचे असेल तर अपरा एकादशीला हे रोप खरेदी करा. अपरा एकादशीला हे रोप नक्कीच खरेदी करा, तुम्हाला खूप पैसे मिळतील. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात एकादशीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. एकादशीचा हा शुभ दिवस भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांना समर्पित आहे. एकादशीचे व्रत महिन्यातून दोनदा येते, एक कृष्ण पक्षात आणि दुसरा शुक्ल पक्षात. तसेच आपण सर्वांना सांगूया की वर्षात एकूण 24 एकादशी तिथी असतात, ज्यांचे खूप विशेष महत्त्व असते. दर महिन्याला येणारी एकादशी वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. त्याचप्रमाणे ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी म्हणतात आणि हिंदू धर्मात अपरा एकादशीचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय अपरा एकादशीचे व्रत भक्तीने ठेवून आणि सर्व विधींचे पालन करून व्यक्तीला अपार संपत्ती मिळते. तसेच साधकाला प्रत्येक कामात अपार यश मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी येते. याशिवाय नात्यात गोडवा येतो आणि वैवाहिक जीवनात आनंद येतो. यासोबतच अपरा एकादशीला भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त विविध उपाय करतात आणि विविध वस्तू दान करतात. पण आम्ही तुम्हाला सांगतो की शास्त्रांमध्ये अशा काही वनस्पती, अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे की जर तुम्ही अपरा एकादशीला भक्तिभावाने आणि विधींचे पालन करून ही रोपे आणि वस्तू खरेदी केल्या तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात, कारण या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ फळे मिळतात. तुमचे अन्न आणि संपत्तीचे कोठारे भरले आहेत. तसेच जीवनातील चालू असलेल्या समस्या दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे कुटुंबात जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. याशिवाय या वस्तू भक्तीने खरेदी केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात. यासोबतच साधकाचे भाग्य बलवान होते आणि आर्थिक स्थितीही मजबूत होते, ज्यामुळे जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की 2025मध्ये यावर्षी अपरा एकादशी कधी साजरी केली जाईल, अपरा एकादशीची पूजा करण्याची पद्धत काय आहे, याशिवाय अपरा एकादशीला कोणती झाडे आणि कोणत्या वस्तू खरेदी केल्याने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि जीवनात आनंद आणि समृद्धी येते. पण त्याआधी जर तुम्हालाही जगाचे निर्माता भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा.
तर प्रिय भक्तांनो, आपण प्रथम जाणून घेऊया की 2025मध्ये अपरा एकादशी कधी आहे आणि उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर भक्तांनो, आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 22 मे रोजी रात्री 1:12 वाजता सुरू होत आहे आणि ही तिथी 23 मे रोजी रात्री 10:29 वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार अपरा एकादशीचे व्रत शुक्रवार 23 मे रोजी पाळले जाईल. तसेच 23 मे रोजी अपरा एकादशीचे व्रत पाळले जाईल. म्हणून अपरा एकादशीचे व्रत दुसऱ्या दिवशी शनिवार 24 मे रोजी पाळले जाईल. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की उपवास सोडण्याचा शुभ वेळ सकाळी 6:01 वाजता ते 8:39 वाजता दरम्यान असेल. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना माहीत असेलच की 2025मध्ये यावर्षी अपरा एकादशी कधी साजरी केली जाईल. आता आपण अपरा एकादशीची पूजा करण्याची पद्धत जाणून घेऊया. म्हणून प्रिय भक्तांनो, अपरा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. यानंतर खऱ्या मनाने भगवान श्री हरी विष्णूंचे ध्यान करा आणि भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करा आणि उपवास करण्याची प्रतिज्ञा करा. याशिवाय अपरा एकादशीच्या व्रताच्या एक दिवस आधी प्रथम सात्विक अन्न खाण्याची आणि संयम राखण्याची विशेष काळजी घ्या. यानंतर पूजास्थळ स्वच्छ करा आणि लाकडी स्टँडवर पिवळे कापड अर्पण करा आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती आणि चित्र अर्पण करा. त्यानंतर सर्वप्रथम भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अभिषेक करा आणि त्यांना भक्तीने स्वच्छ आणि शुद्ध फुले अर्पण करा. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अन्न अर्पण करा आणि एकादशी व्रतकथेचा पाठ करा. यानंतर शेवटी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आरती करा आणि सर्वांना प्रसाद वाटा. पण हे काम करताना तुम्हाला स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा तुम्हाला पूजा आणि उपवास करण्याचे फायदे मिळणार नाहीत. तर भक्तांनो, अपरा एकादशीची पूजा करण्याची पद्धत अशी होती. आता आपण जाणून घेऊया की अपरा एकादशीला कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात जेणेकरून अन्नधान्याचे भांडार भरतील आणि जीवनात शुभ फळे मिळतील. नंबर 1, केळीचे झाड. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात केळीच्या झाडाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि केळीचे झाड हे भगवान विष्णूंचे आवडते झाड आहे. अशा परिस्थितीत अपरा एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने केळीचे झाड खरेदी करून ते घरी लावल्याने व्यक्ती ग्रहदोषांपासून मुक्त होऊ शकते आणि सुखसमृद्धी देखील मिळवू शकते. अशा परिस्थितीत केळीचे रोप लावण्यासाठी अपरा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून ध्यान करा. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. तसेच या दिवशी तुम्हाला केळीचे झाड लावायचे असेल तिथे योग्य जागा निवडा. याशिवाय ही जागा मोकळी आणि सूर्यप्रकाशित असावी याची विशेष काळजी घ्या. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करताना विधीनुसार केळीचे झाड लावा. तसेच केळीचे झाड लावल्यानंतर हळद, हरभरा डाळ, गूळ आणि संपूर्ण तांदळाच्या दाण्यांचा वापर करून भक्तिभावाने रोपाची पूजा करा. त्यानंतर केळीच्या झाडाला पिवळी फुले अर्पण करा. त्यानंतर तुपाचा दिवा लावा आणि तो केळीच्या झाडाजवळ ठेवा. शेवटी कापूरने आरती करा. असे केल्याने भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी खूप आणि लवकर प्रसन्न होतात, ज्यामुळे साधकाला जीवनात सुख आणि संपत्ती मिळते. याशिवाय केळीच्या झाडाची योग्य प्रकारे पूजा केल्यानंतर त्याची 108 वेळा प्रदक्षिणा करा. परिक्रमा करताना ओम नमो नारायण किंवा लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की याद्वारे व्यक्तीला इच्छित परिणाम मिळू शकतो आणि जीवनात आनंद देखील येऊ शकतो. क्रमांक 2, गोमती चक्र. प्रिय भक्तांनो, गोमती चक्र हे भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तसेच ही गोमती चक्र नदीत आढळणारी एक नैसर्गिक वनस्पती आहे आणि ती थेट संपत्ती, समृद्धी आणि सुरक्षिततेशी जोडलेली आहे. अशा परिस्थितीत अपरा एकादशीसारख्या पवित्र दिवशी गोमती चक्र खरेदी केल्याने जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात. अशा परिस्थितीत अपरा एकादशीला योग्य विधी करून भक्तिभावाने ते पूजास्थळी स्थापित केल्यास किंवा तिजोरीत ठेवल्यास संपत्ती वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी राहते. तसेच शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जिथे गोमती चक्र असते तिथे गरिबी टिकू शकत नाही आणि त्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय पिवळ्या कापडात बांधून घराच्या उत्तर दिशेला ठेवल्याने वास्तुदोषही दूर होतात आणि जीवनात नेहमीच आनंद राहतो आणि आई लक्ष्मीच्या कृपेने रखडलेले काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. क्रमांक 3, धूप, दिवा आणि कापूर. हो भक्तांनो, अपरा एकादशीच्या दिवशी धूप, दिवे आणि कापूर यांसारखे पूजा साहित्य खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण या वस्तू केवळ पूजेची शुद्धता राखत नाहीत तर आध्यात्मिक ऊर्जा देखील जागृत करतात. तसेच पूजागृहात धूप जाळल्याने वातावरण शुद्ध होते आणि ग्रहावरील नकारात्मकता दूर होते. याशिवाय दिवा हा प्रकाशाचे प्रतीक मानला जातो आणि तो अंधार आणि अज्ञान दूर करून प्रकाश आणतो. दुसरीकडे अपरा एकादशीला कापूर पेटवून आरती केल्याने वातावरणात पवित्रता पसरते आणि मानसिक शांती मिळते.
तसेच शास्त्रानुसार या साहित्यांशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते, ज्यामुळे भक्ताला पूर्ण फळ मिळत नाही. उलट जीवनातही अशुभ परिणाम दिसून येतात, ज्यामुळे साधकाला जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या आणि आर्थिक अडचणी यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा परिस्थितीत अपरा एकादशीला तुम्ही याची विशेष काळजी घेतली पाहिजे, तरच तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांचे अनंत आशीर्वाद मिळतील. चौथा, बांबूचं रोप. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात बांबूच्या रोपाला आनंद, समृद्धी, दीर्घायुष्य आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. याशिवाय त्याला वास्तुदोष नष्ट करणारी वनस्पती देखील म्हणतात. अशा परिस्थितीत अपरा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर बांबूचे रोप खरेदी करणे आणि ते घरात किंवा कार्यालयात लावणे हे विशेषतः शुभ आणि फलदायी मानले जाते, कारण असे केल्याने सकारात्मकता टिकून राहते. याशिवाय अशी धार्मिक श्रद्धा आहे की बांबूचे रोप घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते आणि देवी लक्ष्मीचे कायमचे निवासस्थान आकर्षित करते. तसेच ही वनस्पती वेगाने वाढते, म्हणून ते विकास आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाते. नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणात यश मिळवण्यासाठी हे विशेषतः शुभ आहे. याशिवाय जर बांबूचे रोप पाण्यात ठेवल्यानंतर काचेच्या भांड्यात ठेवले आणि त्यावर लाल धागा बांधला तर ते दुप्पट फळ देते, ज्यामुळे साधकाला शाश्वत पुण्य मिळते आणि नशीब देखील बलवान होते, ज्यामुळे जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते. पाचवा क्रमांक, शमी वनस्पती आहे. प्रिय भक्तांनो, अपरा एकादशीला शमीचे रोप खरेदी करणे धार्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ मानले जाते, कारण ते तिघांचेही आवडते झाड मानले जाते, भगवान शिव, भगवान विष्णू आणि भगवान शनिदेव. याशिवाय शमीला पापांचा नाश करणारा आणि भाग्य वाढवणारा वनस्पती म्हटले जाते. तसेच महाभारतात अर्जुनाने युद्धापूर्वी शमीच्या झाडाखाली आपली शस्त्रे लपवली होती आणि विजय मिळवला होता, म्हणूनच त्याला विजय वृक्ष असेही म्हणतात. अशा परिस्थितीत अपरा एकादशीसारख्या शुभ दिवशी शमीचे रोप खरेदी केल्याने शत्रूच्या अडथळ्यांपासून संरक्षण होते आणि जीवनात यश मिळते. याशिवाय घराबाहेर नैऋत्य दिशेला ते लावले अत्यंत शुभ मानले जाते. त्याचवेळी शनिदेवाची आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि शनीच्या दुष्परिणामांपासून मुक्त होण्यासाठी शनिदेवाची पूजा करणे विशेषतः फलदायी आहे. अशा परिस्थितीत अपरा एकादशीला भक्ती आणि खऱ्या मनाने शमीचे रोप खरेदी केल्याने जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि नशीबही बलवान होते आणि जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. सहावा क्रमांक, पिवळा कपडे.
हो भक्तांनो, भगवान विष्णूंना पितांबर म्हणतात, म्हणजेच पिवळे कपडे घातलेले. तसेच अपरा एकादशीच्या दिवशी पिवळे कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण पिवळा रंग पवित्रता, अध्यात्म आणि आनंदाचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत अपरा एकादशीच्या शुभ सणावर व उपवास करणाऱ्या व्यक्तीने पिवळे कपडे परिधान केले आणि भगवान विष्णूची पूजा केली तर त्यांचे उपवास अधिक फलदायी मानले जाते. उपवासाचे महत्त्व आणखी वाढते. याशिवाय शास्त्रांमध्ये असे वर्णन केले आहे की अपरा एकादशीचे व्रत हे उपवास आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत पिवळे कपडे आध्यात्मिक ऊर्जा अधिक प्रभावी बनवतात. शिवाय पूजा केल्यानंतर ते खरेदी करणे आणि गरजूंना दान करणे देखील अत्यंत पुण्यपूर्ण आहे. असे केल्याने तुमच्या पूर्वजांना शांती मिळते आणि तुम्हाला शाश्वत पुण्य मिळते. सातवा क्रमांकाचा आवळा. प्रिय भक्तांनो, आवळा वनस्पती देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांनाही प्रिय आहे. तसेच ते आरोग्य आणि दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. याशिवाय स्कंद पुराणात असा उल्लेख आहे की आवळ्याच्या झाडाखाली बसून पूजा केल्याने किंवा कथा ऐकल्याने विशेष पुण्य मिळते आणि कथा सांगण्याचे महत्त्व आणखीन वाढते. अशा परिस्थितीत अपरा एकादशीला आवळ्याचे रोप विकत घेऊन घरी लावल्याने जीवनातील आजार, दुःख आणि गरिबी दूर होते. तसेच भक्तीने रोप लावल्याने आणि विधींचे पालन केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि आयुष्यात कधीही आरोग्याशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. आठव्या क्रमांकाची मूर्ती. प्रिय भक्तांनो, अपरा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू किंवा लक्ष्मी नारायण यांची पितळेची मूर्ती खरेदी करणे खूप पवित्र मानले जाते, कारण भगवान विष्णू स्वतः एकादशी तिथीचे स्वामी मानले जातात आणि या दिवशी त्यांची विशेष पूजा केली जाते. याशिवाय पितळ हा एक सात्विक धातू आहे जो सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो आणि देवदेवतांच्या कृपेचे माध्यम बनवतो. याशिवाय असे मानले जाते की अपरा एकादशीला मूर्ती खरेदी करून तिची पूजा केल्याने पूजा आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळतो आणि सर्व पापे, वेदना आणि त्रास दूर होतात आणि घरातून गरिबी देखील दूर होते. तसेच जर तुम्ही अपरा एकादशीला ही मूर्ती दान केली तर तुम्हाला दान करण्याचे दुप्पट फायदे मिळतात. परंतु अपरा एकादशीला पूजा करताना आणि दान करताना तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. क्रमांक 9, शंख.
हो भक्तांनो, हिंदू धर्मात शंखाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि तो प्रार्थना कक्षाचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. अशा परिस्थितीत अपरा एकादशीला शंख खरेदी करणे धार्मिक दृष्टिकोनातून खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. याशिवाय आपण सर्वांना सांगूया की शंख हा भगवान विष्णूंचा आवडता मानला जातो आणि हरीच्या पूजेत त्याचे विशेष स्थान आहे. तसेच शंखाचा आवाज वातावरण शुद्ध करतो आणि नकारात्मक शक्तींचा नाश करतो. अपरा एकादशीच्या दिवशी शंख खरेदी करून तो घरातील पूजास्थळी ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि दारिद्र्य दूर होते. याशिवाय अपरा एकादशीला शंखात पाणी भरून भगवान विष्णूंना अर्पण केल्याने याशिवाय अपरा एकादशीला शंखात पाणी भरून भगवान विष्णूंना अभिषेक केल्याने शरीर आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही शंखात पाणी भरले आणि त्यात तुळशीची पाने आणि चंदन घालून भगवान विष्णूला अर्पण केले तर तुम्हाला अक्षय फळ मिळते. धार्मिक ग्रंथांनुसार शंखाची पूजा केल्याने देवता आणि पूर्वजांचे पाप नष्ट होतात आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. क्रमांक 10, चांदीचे नाणे. प्रिय भक्तांनो, अपरा एकादशीच्या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते, कारण चांदीचे नाणे लक्ष्मी नारायणाचे प्रतीक मानले जाते आणि आर्थिक समृद्धीसाठी हे एक शुभ चिन्ह आहे. अशा परिस्थितीत अपरा एकादशीला खरेदी केलेले चांदीचे नाणे पूजेनंतर तिजोरीत, कपाटात, मंदिरात ठेवावेत, कारण त्यामुळे संपत्ती आणि समृद्धी वाढते आणि साधकाची आर्थिक स्थिती मजबूत होते. याशिवाय चांदी हा एक थंड आणि शुद्ध धातू मानला जातो, जो मानसिक शांती आणि पवित्रता वाढवतो. अशा परिस्थितीत जर चांदीच्या नाण्यावर भगवान विष्णू किंवा आई लक्ष्मीचे चित्र असेल तर त्याचा परिणाम अधिक शुभ असतो. यामुळे देवी लक्ष्मी कुटुंबात कायमचे वास करते, ज्यामुळे व्यक्तीच्या नात्यात गोडवा येतो आणि नातेसंबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतात. याशिवाय जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळते आणि मानसिक शांती मिळते. तर प्रिय भक्तांनो, अपरा एकादशीच्या शुभ सणावर खरेदी केल्यावर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होतात आणि जीवनात शुभ फळे मिळतात. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.